मित्रांनो, नक्कीच अ, सावली मैदानामध्ये एक अ, जे म्हणतात ना का पुसेगावचं मैदान जसं घाटावरती मानलं जातं तसं सावली मैदान मुंबईमध्ये सर्वात टॉपचं मैदान सावली मैदान. आज अ, अंधेर आहे, कालोखाच्या टायमालाच आता आपण आलतो सहज राऊंडअपला, तर दादा दिसले आणि समोरच आपले नंदीन आहे तर घोडा आहे. अ, बघूया, अ, घाटावरून झालेत. अ, दादा काय म्हणणार, काय परिचय द्या आपला सर्वप्रथम?
काय नाही, बाकी आमचा खूप उत्सव आहे. आमचा राजा घोडा आमचा विजय होऊ उद्या. आणि हे दरवर्षीचं मैदान असतं, आम्ही दरवर्षी येतो या मैदानाला, खूप आनंद होतो आणि सगळ्याच्या कृपेने आमचा विजय होऊ उद्या.
आणि मित्रांनो, अ, ज्या रीतीने आपल्याला घोडा दिसतो ना, तर आपल्या मुंबईमध्ये ना ग- घोडा बैल शर्यतीला बंदी आहे, त्यामुळं घोडा बैल शर्यत होणार नाही. परंतु आपला प्रश्न पडला असेल की घोडा कशासाठी, तर अ, शर्यत कशी होणार आहे? घोडा घोडाचीच ना,
हो, घोडा
हो, घोडा सवारी.
सिंगल घोडा घोडा होणार आहे,
हम्म.
सवार.
सवारी सवारी
सवारी,
सवारी होणार आहे ना,
हो.
हो सवारी म्हणा.
अ, सवारी होणार आहे. आणि बिंजोडमध्ये सवारी बघायला खूप आनंद असेल, कारण का सर्वप्रथम आपण अ, आपल्या मुंबईमध्ये अ, सावली मैदानामध्ये घोड्याची सवारी बघणार आहे. तर अ, काय म्हणणार राजा, नाव काय आपल्या घोड्याचा?
राजा.
राजा
राजा राजा राजा.
राजा नाव आहे. आणि जो अपोजिटला आहे तो कोणता आहे, कुठला आहे?
मुंडेगावचा.
मंडेगाव.
मुंडेगाव.
तुमच्या तिकडूनच आहे का?
हो,
हो, तिकडे
हो, इगतपुरी
आणि आपण
गुड
तालुक्यात.
इगतपुरी तालुक्याचा.
इगतपुरी, इगतपुरीचा.
आणि आपण कुठले?
आम्ही सिन्नर
आम्ही सिन्नर.
सिन्नर, नाशिक.
सिन्नरचं.
हो,
सिन्नर नाशिक.
आणि काय म्हणणार, कधी आले आपण?
आम्ही आताच एक म्हणजे तिथून चार वाजता निघालो घरून.
आत्ता आलोय आम्ही, चार वाजता निघालोय, आत्ता पोहोचलो इथं.
एक प्रवास खूप लांब आहे, इथं आराम पण होईल घोड्याचा, त्याच्यामुळं लवकर आलो, आजच आलो.
तरी किती वाजता घरातून निघालेले?
आम्ही तीन वाजता घरून निघालेलो.
तीन तीन वाजता घरातून.
तीन वाजता निघालेले आणि आता इथे पोहोचले.
हो, तीन वाजता निघालो.
अं, का काय म्हणणार, अं, जो प- आपला सावली मैदानाचं नियोजन असतं त्याविषयी काय म्हणणार?
हो, दहा वाजता आम्ही आलो, दहा साडे दहा वाजता. हम्म. काय नियोजन आता इथं म्हणजे य- आम्ही दरवर्षी होतो, नियोजन एकदम परफेक्ट आहे, काय अडचण नाही.
प्रत्येक वर्षी घोड्याची आपली सवारी असते का इथे?
हो, दरवर्षी होतो आम्ही.
हो, दरवर्षी.
आणि आपल्या सोबत किती जण आलेत आता?
आता आम्ही कमी कमी आठ एक जण आहे आम्ही.
सोबत आठ नऊ
आठ एक जण आहे.
हो.
जण आहे.
आणि जो आपलं नियोजन करता कोणाच्या नावाने कसं काय पळवतो, म्हणजे घोड्याचा काय विषय असतो तो?
मग विषय असा आहे का इथले शेठ लोक आहे, त्यांच्याच नावाने पळतो आम्ही घोडा, त्यांच्या नावाने पळतो बस.
आणि नक्कीच अं, आता इथं आलंय, आता राहण्याची सोय कसं काय, जेवणाचं बिवणाचं
नाही, सगळे आमचं आता सगळं सोबत असतं.
जेवणाचा स्वयंपाक करत आपण.
हो, जेवणाची सोय सगळी सोबत असते.
सर्व सोबत असतं का?
हा जॉकी आहे आपला घोड्याचा.
हम्म.
आणि किती
हे पुन्हा आला ना.
नाही येतो आम्ही.
आणि किती
आमचा जॉकी उद्या
आणि मित्रांनो
हा जॉकी.
जराच जॉकी.
मित्रांनो अं, नक्कीच अं, घोडा घोड्याची सवारी बघायला आपल्याला आनंद येईल उद्यासाठी. आणि त्यांचे जॉकी देखील आहेत. तर काय म्हणणार भाऊ, अं, घोडा अं, नक्कीच अं, ज्या घोड्यावर आपण बसतो काय म्हणणार त्याविषयी, काय त्याचं काय खासियत सांगणार?
हो, त्याचा तो काय, तो पळतो त्याच्या मर्जीने.
आणि
अजून काय?
विश्वास त्याच्या घोड्यावर एक प्रकारे.
आणि उद्याच्या मैदानाचं नियोजन कसं असणार आपलं?
नियोजन शेटणी करायला असतं सर्व.
नक्की डावी अं, तुमची डावी आहे ना, अपोजिटची उजवी आहे
हो, डावी साईड.
हो,
हो, त्यांची उभी.
का? तुम्हाला ऑल the best उद्याच्या नक्कीच सवारीसाठी.
हे खूप आहे आमची.
मित्रांनो बघू शकता मित्रांनो, जे न- घोड्याच्या नंदीसोबत घोड्यासोबत आले ना त्यांचे जेवणाची व्यवस्था आहे ना इथे चालू आहे.
आणि तसंच अ, सवंगडी देखील समोरच आहेत. आणि बघूया मित्रांनो, अ, जे घाटावर येऊन इथे आपल्या मैदानामध्ये अ, जेवणाचे खाण्याची सर्व सोय करून एक अ, आवड आणि छंद जोपासण्यासाठी आपल्या मैदानामध्ये दिसत आहे.